काका जे आहे हे लोशिंगेवरून आले. आमचं नाशिकच्या जवळ वंजारवाडी जवळ एक लोशिंगे गाव आहे. पण ह्या व्यक्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ते त्यांचं माहित नाही का मला सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये काय प्रेम आहे.
शेतकरी. <laughs>
कमीत कमी त्यांनी पन्नास शंभर पेशंट इथं पाठवले. ते काय एवढा विश्वास ठेवतात, काय करतात हे त्यांच्या शब्दात आपण त्यांना ऐकू. तर काका, तुम्ही एवढे पेशंट पाठवले तर त्याचं कारण काय, म्हणजे का तुम्ही इथे एवढे पेशंट पाठवले?
त्याचं कारण असं आहे की मी बाहेर गावांना फिरत असतो कार्यक्रमाला इकडे तिकडे. आता परवा सुद्धा मी पिंपळनेर तिकडे फिरून आलो. तिकडे गेले होते माणसं विचारते, अहो तुम्ही तर दोन वर्षापूर्वी इतके पाय दुखायचे तुमचे, खूप लागलायचे.
लंगडायचे,
हा, तर मग तुम्ही चालायला कसं काय लागले? मग मी त्यांना सांगितलं, बा अशा अशा ठिकाणी दवा दवाखाना आहे, तिथे जाऊन मी ट्रीटमेंट केली तर मला बराचसा फरक पडून गेला. मला ऑपरेशन करायला सांगितलं होतं, मी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही.
चालायलाच लागले डायरेक्ट.
<laughs>
पिंपळनेरला प्रवास करताय म्हणजे पिंपळनेरतून पावणे दोनशे किलोमीटर आहे आणि डॉक्टरची सासरवाडी सुद्धा आहे, तर तिकडे पण तुम्ही जाऊन आले.
हा, नाही पुण्याला बी जाऊन आलो पंधरा दिवसापूर्वी पुण्याला.
पुण्याचा प्रवास आहे साडेपाच ते सहा तासाचा, त्याच्यामध्ये एवढा प्रवास करणं एवढं ह्या वयामध्ये सुख शक्य नाही.
हा,
ज्या व्यक्तीला चालता फिरता येत नव्हतं, चौऱ्याहत्तर वय आणि सह्याद्री आरोग्यवर्धनामध्ये आल्यानंतर ते पेशंट एवढं सॅटिस्फाईड झालं.
चौऱ्याहत्तर वय आहे माझं.
किती पेशंट पाठवले असतील आतापर्यंत?
कमीत कमी बरेचसे पेशंट आहेत, एवढं काय मला लक्षात नाही, पण बरेच.
पन्नास शंभर पेशंट त्यांनी पाठवले. की बाळी नातू सुना सगळे सगळे नातेवाईक असं कोणाला त्यांनी सोडलं नाही का इथं आणाय आणून.
<laughs> हा, सगळे सगळे. <laughs>
आणि विशेष म्हणजे ते स्वतः घेऊन येतात, असं नाही का जा रे बाबा तिकडे दवाखाना आहे, जा आण अमकं तमकं, बाकी काही नाही.
आता मेसेज आणली. हा हा, <laughs> पण घरी जाऊन त्यांना जेवण खावण करून काय भाऊ.
घरी सगळे नातेवाईक घरी बोलवतात, त्यांना जेव खाऊ घालतात आणि मग ट्रीटमेंटला सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये घेऊन येतात.
<laughs>
एवढं तप करणं एवढं सोपं नाही की पाहुण्यांना नातेवाईकाला बोलवलं, जेव खाऊ घाललं आणि मग डॉक्टर घालणं एवढं सोपं नाहीये.
हा, काय काय मुक्काम <laughs>
पण हा ही हिंमत त्या बाबा चौऱ्याहत्तर वर्ष जास्त हिंमत करतात.
हम्म.
आणि खूप लांब लांबचे नाते पुण्याचे असतील, मुंबईचे असतील, कुठून कुठून आम्हाला पण कल्पना येते, कुठून कुठून पेशंट बोलून घेतात आणि ते ट्रीटमेंटसाठी जरूर त्यांना भाग पाडतात, ट्रीटमेंट करा.
<laughs>
आणि तुमचं ट्रीटमेंट घेऊन गेल्यानंतर त्यांचा काय फीडबॅक, म्हणजे चांगली झाले का आतापर्यंत?
हो, एकदम मस्त फरक पडतो त्यांना. तुम्ही एकदम गुण पडले, त्याच्यामुळे ते चार चार टाइम येऊ राहिले ना घेत.
<laughs> त्यांना फरक पडतो, फरक पडतो म्हणून हे बाबा त्यांना आग्रहपूर्वक इथं परत या, परत या असा आग्रह चालू असतो.
अजून चार चार पेशंट. हा, अजून पेशंट घेऊन येतात ते.
आणि नवीन नवीन पेशंट सुद्धा इथं घेऊन विश्वास लोकांचा इथं तयार झालेला आहे. गेली दहा वर्ष झाले लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. श्रीमंताला आवडेल आणि गरीबाला परवडेल हे ब्रीदवाक्य आमचं गेली दहा वर्षापासून आहे.
हा, हे बात एकदम चांगले.
खरोखर आम्ही दहा वर्षापासून फीस सुद्धा वाढवलेली नाहीये.
<laughs>
दहा वर्षापासून एकच फीस ठेवणं ही हिंमत फक्त सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये आहे.
हा.
आणि दहा वर्षानंतरही लोक म्हणतात फीस वाढवा, कारण एवढा मोठा प्रोटोकॉल <laughs> दिल्यानंतर जर फीस नगण्य आहे तर लोकांनाही आश्चर्य वाटतं की अरे काय भानगड आहे लोक. तर त्याचं कारण नक्कीच एक दिवस मी व्हिडिओ बनवेल की त्याचं कारण आपण का एवढी फीस कमी ठेवलेली आहे, याचं नक्की मी कारण तुम्हाला सांगण्याचा नक्की एखादा प्रयत्न करेल. नक्की आमचे व्हिडिओ नेहमी बघत राहा, याचं कारण सुद्धा तुम्हाला नक्की कळेल. नमस्कार.